Ulhasnagar आत थुंकण्याच्या वादातून चहा पिण्यासाठी आलेल्या दोन गटात तुफान हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आलाय. या हाणामारीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली असून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. Ulhasnagar कॅम्प तीन मधील एका चहाच्या हॉटेलमध्ये शंकर ढकणे हे आपल्या मित्रांसोबत गुरुवारी पहाटे चहा पिण्यासाठी आले होते. याच चहाच्या दुकानाबाहेर मद्यधुंद अवस्थेत अनुराग विश्वकर्मा, मयूर दिवरे आणि त्यांचे इतर साथीदार बसले होते. यावेळी अनुराग विश्वकर्मा आणि शंकर ढकणे यांच्यात थुंकण्याच्या कारणावरून शाब्दिक वाद निर्माण झाला. या वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. शंकरला तीन जणांनी बेदम मारहाण करून गळ्यातील तीन तोळ्यांची चैन चोरी केल्याचा आरोप शंकरने केलाय. हाणामारीची संपूर्ण घटना चहाच्या हॉटेलमध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
अ, माझं नाव शंकर रमेश जखने. अ, गुरुवारी सकाळी साडेचार अ, साडेचार पाचच्या दरम्यान मी चहा प्यायला निघालेलो घरातनं. तर तिथे तीन जण आमच्याच बाजूला असे बसलेले, ते फुल ड्रिंक वगैरे करून बसलेले. त्यांच्यामधला एक उलटी वगैरे करत होता. तर आम्ही येताच त्यांनी त्यांची नजर गेली आमच्यावर आणि माझी गळ्यातली चैन बघून त्यांनी आमच्याशी असं अ, भांडणच्या हिशोबाने ते मुद्दाम आमच्यावर असे थुकत होते, चैन हिसकण्याचा प्रयत्न करत होते. तर अ, तेव्हाच अ, मी बोललो त्यांना की बाबा, आमच्या पायावर ते जे तुम्ही थुंकताय ते उडतंय, जरा सांभाळून. तर त्याच्यात जो स- सोबतचा आहे, हा आहे तो मुलगा, त्याच्यात जो सोबतचा आहे याचं नाव अनुराग विश्वकर्मा आहे. हा ब्लॅक टी शर्टवर हा बोलतो त्याला, हा ऍक्टिव्हावर बसलेला त्याचा मित्र उलटी करत होता, तो बोलतो थूक त्यांच्या पायावर, मी बघतो काय होतं ते. मग त्याच्यानंतर माझा मित्र परत बोलला की हे काय बोलतोय तू? तो बोलतो, तो त्याच्या मित्राला शिव्या देतोय की थूक त्याच्या पायावर, मी बघून घेईल काय होतं. मग त्या हिशोबाने जरा बघू शकता तुम्ही, तो त्याला फोर्स करतोय, शिवी देतोय त्याला की थूक त्यांच्या पायावर, मी बघतो काय होतं ते. ते चेन बघूनच ते सगळा त्यांनी प्लॅन केलेला. आणि मग त्याच्यानंतर झ- झटापटी झाली. त्या त्याच गोष्टीमध्ये समजवल्यानंतरही आमच्या अंगावर आले आणि नंतर बघा हे सगळं हातापाई करतायत. आणि नंतर त्यांच्यामधला जो एक मुलगा होता म- मयूर दिवरे करून, त्यांनी ती अ, त्या झटापटीमध्ये चैन हिसकून आपल्या पॉकेटमध्ये टाकली. हा पोलिसांमध्ये मी त्याच अ, सकाळी सात वाजता अ, सात वाजेच्या दरम्यान मी गेलेलो, पण त्यांनी फक्त एन सी घेतली आहे माझी. पण ज्या हिशोबाने त्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे तो गुन्हा दाखल केलेला नाहीये. तर अ, सात अ, तीन तोळे सात ग्रामची माझी चैन होती, तिचं बिल पण माझ्याकडेच आहे. तर मी स- सदरांकडे आलेलो. माझी हीच अ, सेंट्रल पोलीस स्टेशनला विनंती आहे की ज्या ज्या हिशोबाने तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्याच्यासाठी मला हेल्प करा.